मित्रांनो, ही कथा एका ट्रक चालकाची आहे. त्याच्याकडून मी ती ऐकली होती. तर पुढील कथा त्याच्या शब्दात. माझ्यासोबत घडलेली ही एक अशी घटना आहे जी केवळ मला नाही तर माझ्या सोबत्यांनाही मृत्यूच्या दारापर्यंत घेऊन गेली होती. आमच्या मालकांनी आम्हाला एक काम सोपवलं होतं. आम्ही काही ड्रायव्हर्स रात्रीच्या वेळी मालाची डिलिव्हरी करण्यासाठी निघालो होतो. आमच्याकडे यापूर्वीचा अनुभव होता, त्यामुळे आम्हाला भीतीची अजिबात जाणीव नव्हती. आम्ही निर्धास्त होतो आणि आरामात ट्रक चालवत होतो. रात्रीच्या प्रवासाचा आनंद घेत होतो. आमच्यासोबत प्रत्येक ड्रायव्हरला मदत करणारा एक हेल्परही होता. आणि आज पुन्हा एकदा आम्हाला खूपच लांब डिलिव्हरी करायची होती. कदाचित आमची आजपर्यंतची सर्वात मोठी डिलिव्हरी. यामुळे आम्हाला नागपूरहून मुंबईला जायचं होतं, जे आमच्या ठिकाणाहून खूपच लांब होतं. हे काम पूर्ण करण्यासाठी आम्हाला बराच वेळ लागणार होता. आम्ही सर्वजण प्रवासाला निघालो. वेळ रात्रीची होती आणि बऱ्याच तासांचा प्रवास आम्ही केला होता. मुंबईच्या दिशेने जात असताना आम्हाला कसारा घाट काही वेळात लागणारच होता. त्याआधी लागणारा तो परिसर अत्यंत निर्मनुष्य आणि भयावह वाटत होता. त्यातच आम्हाला या गोष्टीची भीती होती की कुठे कोणी आमच्यावर हल्ला तर करणार नाही ना, कारण अलीकडे ट्रक ड्रायव्हरवर होणारे हल्ले वाढले होते. पण तरीही आम्ही निर्धास्त होऊन आमचे ट्रक चालवत पुढे वाटचाल करू लागलो. म्हणतात, जेव्हा माणूस फारच बेफिकीर होतो तेव्हा त्याच्यासोबत काही ना काही अशा प्रकारच्या घटना घडतात जी त्याला जाणीव करून देते की त्याने केलेले काहीतरी खूप चुकीचे होते. आजूबाजूला रस्त्यावर मद्याचा मागसूमही नव्हता आणि पिऊन न पुढे जाणे आमच्यासाठी जणू कपड्यांशिवाय फिरण्यासारखे होते. माझ्या एका साथी ड्रायव्हरचा फोन आला, जो सध्या ताफ्यात सर्वात पुढे होता. तो म्हणाला, भाऊ, पुढे एक दारूचा ठेका दिसतोय, सगळे तिथेच थांबूया. रोजच्या धावपळीच्या आयुष्यात संध्याकाळी थोडंसं पिणं आमच्यासाठी काही चुकीचं वाटत नव्हतं.
कारण आम्ही सगळे मजुरी करताना खूप थकून जात होतो. माझ्या मित्राची गोष्ट मान्य करून मी सगळ्या ट्रक ड्रायव्हरना ओव्हरटेक केलं आणि पुढे निघून गेलो. पुढे गेल्यानंतर मी सर्वप्रथम त्यांच्याजवळ पोहोचलो तर तो आधीच तयार होता. त्याच्या हातात एक बाटली होती. आम्ही सगळे त्या ढाब्याच्या समोर बसलो आणि प्यायला सुरुवात केली. तेव्हाच तिथल्या एका दुकानवाल्याने आम्हाला सावध करत म्हटलं, अरे बाबांनो, पुढे या गोष्टी घेऊन जाऊ नका, नाहीतर तुम्हाला कल्पनाही नाही. कसारा घाटात अशा काही गोष्टी आहेत ज्या या वस्तूंना आकर्षित करतात. त्याच्या या मूर्खपणाच्या गोष्टी ऐकून मी हसत म्हणालो, अरे भाऊ, तू काही काळजी करू नको, आम्ही आहोत ना, सगळं सगळं सांभाळून घेऊ. तुम्ही फक्त आम्ही जे मागतो ते द्या, असे मी हसत म्हणालो. तो दुकानदार माझ्याशी वाद घालायला तयार नव्हता. फक्त थोडा वेळ थांबून तो म्हणाला, तुम्ही सगळे तुमच्या मृत्यूला आमंत्रण देत आहात. मी त्या क्षणीच त्याला उत्तर द्यायला आणि वाद घालायला तयार होतो, पण माझ्या सोबत्याने मला शांत राहायला सांगितलं. त्यामुळे मी काही न बोलता थांबलो. त्यानंतर आम्ही सर्वजण आमच्या ट्रकमध्ये परत जाऊन बसलो. ट्रकमध्ये बसल्यानंतर प्रत्येकाने आपली एक बाटली सीटखाली लपवून ठेवली, जेणेकरून जेव्हा आम्हाला रात्री उशिरा थकवा जाणवेल तेव्हा ती औषधासारखी कामी येईल. मित्रांनो, त्यावेळी मला याची जाणीव नव्हती, पण आज जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा मला कळतं की व्यसन किती घाणेरडी गोष्ट आहे जी माणसाला संपूर्णपणे बुडवून टाकते. व्यसन ही अशी वाईट सवय आहे जी माणसाचे आयुष्य फक्त उद्ध्वस्त करत नाही, तर त्याला अशा गोष्टी शिकवते ज्याची तो कल्पनाही करू शकत नाही. आमचा ट्रक चांगला वेगाने पुढे जात होता. माझा खलासी जो माझ्या शेजारील सीटवर बसला होता आणि स्वतः एक उत्तम ड्रायव्हर होता, त्या क्षणी तो सुद्धा थोडा थकलेला वाटत होता आणि विश्रांतीचा अनुभव घेत होता. तेव्हा मी माझ्या खलाशीला ड्रायव्हिंग करायला सांगितलं. त्याला ट्रक चालवण्याची खूप घाई होती. किंबहुना असेही म्हणता येईल की त्याला ट्रक चालवण्यात खूप आनंद मिळायचा. त्यामुळे तो लगेचच ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि ट्रक चालवू लागला. एकदा पुन्हा आमचा ट्रक राष्ट्रीय महामार्गावर चांगला वेगाने धावत होता. इतक्यात माझा फोन वाजला. मी फोन उचलला आणि समजले की पुढचा रस्ता बंद आहे. हा मार्ग कोणत्याही सरकारी अधिकाऱ्यांनी बंद केला नव्हता, तर मोठमोठे झाडं रस्त्यावर येऊन पडली होती, त्यामुळे तो अडवला गेला होता. हे आमच्यासाठी जरा विचित्रच होतं आणि त्रासदायक सुद्धा. त्यानंतर आम्ही सर्व ट्रक चालक त्या ठिकाणी पोहोचलो.
त्यावेळी आम्ही दहापेक्षा जास्त लोक होतो. त्यामुळे आम्ही एकत्र येऊन कसे तरी त्या झाडांच्या अडथळ्यांना हलवलं आणि पुढचा रस्ता मोकळा केला. आमच्यासमोर एक विशाल जंगल होतं. एक असे दाट जंगल ज्याच्यामधूनच रस्ता समोर जात होता. बहुतेक कसारा घाट लागला असावा. जसे आमचे ट्रक त्या जंगलाच्या आत गेले तसे ट्रकच्या इंजिनच्या घरघरण्याने संपूर्ण परिसर दणाणून गेला. त्या आवाजावरूनच हे स्पष्ट होत होतं की ते जंगल किती निर्जन आणि भयानक होते, कारण तो आवाज आम्हाला स्पष्ट ऐकू येत होता. त्या जंगलाच्या आत काही झाडे पूर्णपणे सुकून गेली होती. हे एक विचित्र जंगल होतं जे काहीसे हिरवेगारही होते आणि काहीसे कोरडेही वाटत होते. त्या जंगलाच्या आतमध्ये एक अनोखी शांतता पसरलेली होती जी अस्वस्थ करणारी वाटत होती. पण या सगळ्या गोष्टींचा माझ्यावर काहीच परिणाम झाला नाही. आमचा ट्रक पुढे पुढे जात होता. असेच पुढे जात असताना मी ट्रकच्या खिडकीतून बाहेर पाहत होतो आणि अचानकच माझी नजर एका जुनाट वटवृक्षावर गेली. त्या झाडाच्या फांद्यावर एक अज्ञात आकृती बसलेली दिसली आणि तिच्या डोळ्यांमधून प्रखर चमक निघत होती. त्या तेजस्वी डोळ्यांकडे पाहून मी काहीसा घाबरलो, कारण याआधी मी कधीही असा कोणताही प्राणी पाहिला नव्हता. ना कोणता पशु, ना कोणता पक्षी ज्याच्या डोळ्यातून असे विचित्र चमक निघत होती. हे खरोखरच थोडं विचित्र होतं. मग मला वाटलं की कदाचित हेडलाईटच्या प्रकाशामुळे त्याच्या डोळ्यांवर प्रतिबिंब पडत असेल, म्हणूनच ते चमकत असतील. हाच विचार करून मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. त्या गूढ शांततेच्या वातावरणात माझा खलाशी, जो त्या क्षणी ट्रक चालवत होता, अचानक थरथरू लागला. त्याच्या हाताचे कंप थांबत नव्हते. जणू त्याने काहीतरी अत्यंत भयावह दृश्य पाहिलं होतं. तो काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. मी त्या क्षणी सर्व काही समजून घेतलं आणि मग मला जाणवलं की त्याने खरंच काहीतरी भयावह गोष्ट पाहिली आहे. त्यामुळे मी त्याला साईडच्या सीटवर बसवलं आणि स्वतः ट्रक चालवायला लागलो. हे जंगल खरंच विचित्र होतं. असं जंगल ज्याच्या आत आज आम्ही पहिल्यांदाच प्रवास करत होतो. आम्ही पहिल्यांदाच असं घनदाट जंगल पाहत होतो जिथे रस्ता तर व्यवस्थित होता, पण तिथे गाड्यांची संख्या खूपच कमी होती. इतक्यात आमच्या ट्रकच्या अगदी जवळून काहीतरी जबरदस्त वेगाने गेलं. ते कोणतं दुसरं वाहन नव्हतं हे नक्की होतं. ते विलक्षण वेगवान आणि अचंबित करणारं होतं. कदाचित ती लहान मोठी वाहने असतील ज्यांची गती अपेक्षापेक्षा जास्त होती. तेव्हा मी लगेचच खिडकीतून डोकं बाहेर काढलं.
आणि बाहेर काय चाललं हे पाहू लागलो. पण मला काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. खरं तर ती नक्की कोणती गोष्ट होती जी इतक्या जबरदस्त वेगाने निघून गेली हे समजणं कठीण होतं. इतर ट्रक चालकही थोडेसे आश्चर्यचकित झाले. माणूस कोणत्याही गोष्टीचा अंदाज सहजपणे लावतो, तसंच काहीसं त्यांनाही वाटलं. सर्व चालकांना असं जाणवलं की एखादा जबरदस्त वाऱ्याचा झोत त्यांच्या अगदी जवळून निघून गेला. पण माझे मन मला सांगत होतं की ते कोणतेही वाहन नव्हते. रात्रीच्या अंधारात अशा वेळी काय फिरत असतं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. बहुतेक ते तेच भयानक असावं. अचानक समोरच्या ट्रकची गती कमी होऊ लागली. समोर जाणाऱ्या ट्रक चालकांचा वेग मंदावला. त्यामुळे मीही माझ्या ट्रकची गती हळूहळू कमी केली. सगळे ट्रक चालक एकदम गोंधळून गेले आणि ट्रक थांबता सर्वजण खाली उतरू लागले. मग आम्हाला कळलं की सर्वात पुढच्या ट्रकचा अपघात झाला आहे. पण हा एक सामान्य अपघात नव्हता. त्या घटनेदरम्यान आम्हाला त्या ट्रक चालकाविषयी काहीही समजू शकत नव्हतं आणि ट्रकही कुठे दिसत नव्हता, कारण आमच्या शेजारीच एक अतिशय खोल दरी होती. त्या दरीत ट्रक कोसळण्याची शक्यता होती, पण वरून पाहायला ते कठीण नव्हतं. मी हळूच त्या दरीच्या बाजूला झुकून खाली पाहिलं आणि मला जाणवलं की त्या दरीच्या आत काहीतरी चमकत आहे. मी असेच डोळे चमकताना मागे त्या झाडावर सुद्धा पाहिलं होतं. काहीतरी असं होतं जे मी आजपर्यंत कधीच पाहिलं नव्हतं. मी पाहत राहिलो, पण नंतर अचानक माझ्या खलाशाने मला मागे ओढलं, कारण याआधीही त्याने अशा काही गोष्टी पाहिल्या होत्या ज्या त्याच्या समजण्याबाहेरच्या होत्या. त्याचे संपूर्ण शरीर थरथरत होतं आणि मी त्याच्या या वागण्याने थोडासा हताश झालो होतो. पण तरीही मी त्याला विचारू शकलो नाही की त्याने असे कोणते दृश्य पाहिले होते ज्यामुळे अजूनही त्याच्या शरीरात भीती वाहत होती. थोड्या वेळाने आम्हाला कोणाच्या तरी जोरात ओरडण्याचा आवाज आला. माझ्यावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही, पण माझ्या बाजूला असलेल्या माझ्या मित्राला मात्र अचानक भीतीने घट्ट पकडल्यासारखे वाटले. त्याने माझा हात घट्ट पकडला. मला काही कळेना की त्याला भीती एवढी का वाटत होती ते. मग तो हलक्या आवाजात कुजबुजत म्हणाला, जर आपण इथे अजून थांबलो तर ती काळी हडल आपल्याला मारून टाकेल. तिने आधीच एका ट्रकाचा अपघात केला आहे. त्याच्या या रक्त गोठवणाऱ्या बोलण्याने मी थोडा घाबरलो, कारण ती कोणती काळी शक्ती होती ज्याबद्दल तो बोलत होता. बहुतेक रस्त्यात आता त्याला काय दिसले असेल याचा अंदाज मला आला होता. मी त्याच्या भीतीने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि शांत राहण्याचा इशारा करत त्याला गाडीत बसण्यास सांगितलं, कारण त्याच्या हालचाली आम्हालाही घाबरवत होत्या. पण त्याने आमचे काहीही ऐकले नाही आणि तो ओरडू लागला, आपल्याला इथून कसंही करून निघायलाच हवं, नाहीतर सगळं संपून जाईल. आम्ही कसे तरी त्याला समजावून गाडीत बसवलं आणि सतत चार तास त्या घनदाट जंगलात इकडे तिकडे भटकत राहिलो, पण आम्हाला कोणीही दिसलं नाही. आम्ही आमच्या हरवलेल्या ट्रकचा शोध घेत होतो, पण तो कुठेच दिसत नव्हता. कदाचित तो कुठेतरी गायब झाला होता. आम्ही पूर्णपणे थकून गेलो होतो आणि त्याचवेळी आम्हाला एक विचित्र अनुभूती झाली. आमच्या चारही बाजूंना एक तेजस्वी प्रकाश पसरला होता, पण या भयानक जंगलात प्रकाश येईल तरी कसा? मी चांगलाच विचारात पडलो. तेवढ्यात आमचं लक्ष समोर असलेल्या मोठ्या वटवृक्षाकडे गेलं. पुन्हा त्या झाडावर काहीतरी बसलेलं होतं, ज्याच्या डोळ्यांमधून तीव्र प्रकाश चमकत होता. अचानक ती गोष्ट त्या झाडावरून खाली कोसळली आणि ती जमिनीवर पडली. तसं एक मोठा आवाज झाला. त्या आवाजाने आमच्या सर्वांचे लक्ष वेधून घेतले. आम्ही सर्व त्या दिशेने बघत राहिलो. तो प्राणी आकाराने खूप मोठा दिसत होता आणि त्याचा चेहरासुद्धा भयानक वाटत होता, पण त्याला पाहून ओळखणे फार कठीण होते की तो खरोखर एखादा भयानक रक्तपिसाचू हिंस्र प्राणी आहे की फक्त एक शांत आणि साधा जीव. आम्हाला वाटले की तो एक दिव्य शक्ती असलेला जीव आहे, पण काही प्राण्यांमध्ये इतक्या अद्भुत शक्ती असतात की ते केवळ त्यांच्या रूपानेच नव्हे तर त्यांच्या शरीरातून प्रखर प्रकाश सोडून लोकांना मायाजालात अडकवतात. त्या क्षणी मी माझी नजर दुसऱ्या दिशेला वळवली, पण मग अचानक मला जाणवलं की सर्व चालक आपले भान हरवून त्या प्राण्याकडे आकर्षित होत आहेत. जसे मी विचार केले होते अगदी तसेच झाले. तो प्रत्यक्षात एक मानव भ्रम होता, ज्याने बराच वेळ सर्वांना आपल्या मायाजालात अडकवून ठेवलं होतं. शुद्धीत येताच मी सर्वांना त्यांच्या कपाळावर हात ठेवण्यास सांगितलं, कारण अन्यथा आम्ही सर्वजण अशा एका भयंकर सापळ्यात अडकणार होतो ज्यातून सुटणे अशक्य होते. आता हे सिद्ध झालं होतं की तो कोणताही सामान्य मनुष्य नव्हता, तर एक भयानक आणि भीतीदायक मायावी शक्ती होती. त्यानंतर जे घडलं त्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. प्रत्यक्षात मी पाहिलं की आता त्याचे संपूर्ण रूप बदलू लागले आणि त्याने आमच्या एका मित्राचे रूप धारण केले. त्याचा चेहरा पाहून असं वाटत होतं की आमच्यासमोर थेट आमचा मृत्यू उभा आहे. हे निश्चित झालं होतं की आता आमच्या सर्वांचे वाचणे कठीण होते.
सर्व ट्रक ड्रायव्हर संतापाने लाल झाले आणि त्यांनी त्यांच्यावर दगडफेक करण्यास सुरुवात केली. पण एका मायावी शक्तीला या गोष्टीचा काहीही परिणाम होणार नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितहास्य होती आणि तो आमच्याकडे शांतपणे पाहत होता. दगडांचा त्याच्या शरीरावर काहीच परिणाम झाला नाही. आम्ही तर स्वतः मृत्यूला आमंत्रण देत होतो. त्याने आपल्या शक्तीने त्या संपूर्ण परिसराला अंधारमय आणि भयावह बनवून टाकलं. आता आम्हाला कळू लागलं की आमच्या समोरचे संकट खूपच मोठे आहे. मी पटकन मागे सरकलो आणि ट्रकमध्ये जाऊन बसलो, कारण त्या क्षणी आमच्यासाठी सर्वात सुरक्षित जागा आमचा ट्रकच होता. मी ट्रक स्टार्ट केला आणि कोणताही विचार न करता वेगाने तिथून निघून गेलो. माझा खलाशी अजूनही भीतीने थरथरत होता आणि माझ्या शेजारी असलेल्या सीटवर गप्प बसला होता. यावेळी मी एकटाच नव्हतो ज्याने या परिस्थितीचा सामना केला होता, तर इतर सर्व ट्रक चालकही गोंधळलेल्या अवस्थेत होते. यावेळी योग्य आणि अयोग्य यामधील फरक करणे कठीण झाले होते. मला फक्त एवढेच ठाऊक होते की जसा काहीसा मार्ग दिसत होता तसे मी ट्रक त्या दिशेने वेगाने हाकणे योग्य समजले. माझ्या मागे इतर ट्रकही वेगाने येत होते, म्हणजेच मी या क्षणी सर्वांच्या पुढे होतो आणि इतर माझ्या मागे चालत होते. मी जसा हा रस्ता फॉलो करत होतो तसेच बाकीचे ट्रक चालकही माझ्या मागे तेच करत होते. थोडेसे पुढे गेल्यानंतर मला एक वळण दिसलं आणि त्या वळणाजवळ एक फलक होता, ज्यावर कदाचित त्या गावाचे नाव लिहिले होते. आणि आमच्यासाठी ही एक मोठी आनंदाची बातमी होती की आता आम्हाला आपले प्राण वाचवण्यासाठी हीच एक संधी मिळाली होती. बहुतेक आम्ही कसारा घाट पार केला होता. आम्ही त्या गावात रात्रीच्या वेळी जाऊन कुणाची तरी मदत नक्कीच घेऊ शकत होतो आणि त्या गावात लाईटचीही चांगली व्यवस्था होती, म्हणून आम्ही योग्य वेळी त्या गावात आश्रय घेण्याचा निर्णय घेतला. गावकऱ्यांनी एकाच वेळी एवढे ट्रक पाहिले तेव्हा त्यांना जाणवलं की काहीतरी मोठी समस्या असावी. त्यामुळे बरेच लोक आमच्याकडे आले. जेव्हा काही लोक एकत्र आले तेव्हा आम्ही त्यांना सर्व गोष्ट सांगितली. तेव्हाच त्यांनी आम्हाला सांगितलं की ते जंगल भयंकर आणि रहस्यमय आहे. लोक त्या जंगलाला फक्त नावानेच ओळखत नाहीत, तर मृत्यूचे जंगल म्हणून देखील ओळखतात. म्हणतात की संध्याकाळी सहा वाजल्यानंतर त्या जंगलात इतक्या काळ्या शक्ती भटकतात की लोक त्या जंगलाच्या जवळ जाणे टाळतात. म्हणतात अनेक वर्षापूर्वी त्या जंगलात लाकूडतोड्यांची हत्या झाली होती आणि त्यांच्या मृत्यूनंतर अनेक वेळा त्यांचे आत्मे लोकांना दिसतात. त्या जंगलात केवळ एकच शक्ती वास्तव्य करत नाही, तर तिथे असंख्य भयान आत्म्यांचा संपूर्ण गट आहे.
मित्रांनो, जेव्हा आम्ही त्या बेपत्ता झालेल्या ट्रक ड्रायव्हरबद्दल विचारले तेव्हा गावकऱ्यांचे म्हणणे होते की तो आता त्या शक्तीच्या तावडीत सापडला आहे आणि तोच त्याचा भक्षक बनला आहे. आता तुम्हाला तो कधीच परत मिळणार नाही. पण आम्ही त्यांचे म्हणणे सहज कसे मानणार होतो? दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आमच्या मित्राला शोधण्यासाठी निघालो, पण तो कुठेही सापडला नाही. त्याच्या ट्रकचे काही भाग आणि चाक मात्र तिथून गायब झाले होते. आज या घटनेला साधारणतः दोन वर्ष होत आली आहेत, पण आजपर्यंत आम्हाला ना आमचा मित्र सापडला ना तो ट्रक जो तो चालवत होता. म्हणूनच म्हणतात, कधीकधी आपल्या सोबत्यांच्या गोष्टींवर विश्वास ठेवायला हवा. काय माहीत त्याच्या तोंडून कोणती मोठी सत्यता बाहेर पडेल. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.